17 नोव्हेंबर रोजी भातकुली तालुक्यातील कोलटेक गावाच्या शेतकऱ्यांच्या बांधावर रानटी जनावरांचा वाढता उपद्रव व त्यामुळे झालेल्या शेतीचे अतोनात नुकसान पाहता समाजसेवी नितीन कदम यांनी थेट घटनास्थळ गाठून वास्तविकतेचा आढावा घेत अधिकाऱ्यांना झालेल्या नुकसानासंदर्भात माहिती दिली. या घटनेला 24 तास पूर्ण होत नाही तर शनिवार रोजी सकाळी समाजसेवी नितीन कदम यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे अधिकाऱ्यांनी आपली कार्यतत्परता दाखवत घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला व लवकरात लवकर संबंधित शेतकऱ्याला मदत जाहीर करण्याचे आश्वासन दिले. बडनेरा ग्रामीण येथील भातकुली परिसरामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रानटी जनावरांच्या त्रासाला सामोरे जाऊन होणाऱ्या शेतीचे नुकसान नाईलाजाने सहन करावे लागतात. येथील लोकप्रतिनिधी कुंभकर्णी झोपेत असल्याचं नाटक करून राष्ट्रीय राजकारणात गुंतायचा प्रामाणिक प्रयत्न करतात, म्हणून आम्हा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचे आरोप या भागातील शेतकरी करीत असून त्यांच्याप्रती प्रचंड रोष बघायला मिळतो. परंतु समाजसेवी नितीन कदम शेतकरी चळवळीतला भाग असल्याकारणाने आपल्या वेगळ्या शेतकऱ्यांप्रती विविध आंदोलनांमुळे नेहमीच चर्चेत असतात. त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे येथील शेतकरी बांधवांना हक्काचं नेतृत्व मिळाल्याचं चित्र संपूर्ण भातकुली तालुक्यात दिसून येत आहे. समाजसेवी नितीन कदम व संबंधित वनक्षेत्र अधिकारी यांच्या कार्यतत्परता शैलीचे कौतुक संपूर्ण भातकुली परिसरातील शेतकरी बांधवांकडून होत आहे. Vidarbha news bureau, Amravati.